यशोदा कलन. ए पिल्लू, असं नाही करू. शी जुजू कर बरं. चल ठेवून देते, जुजू कर. लाव डोळे. पिल्लू खराब होणार ना बाबा. चला, जे जॉईन झालेत त्यांनी पटापट कमेंट करा बरं का. जोपर्यंत कमेंट करत नाही तुम्ही तोपर्यंत कळतच नाही जॉईन झालेली व्यक्ती कोण आहे करून. सो सर्वांनी कमेंट जरूर करा. आणि लाईव्हमध्ये सर्वांचं आहे, जे नवीन नवीन जॉईन होत आहेत, जे माझे ऑलरेडी सबस्क्रायबर्स आहेत त्यांचेही स्वागत आहे आणि आज जे पहिल्यांदा माझ्या लाईव्हला येत आहेत त्यांचे पण खूप खूप स्वागत आहे. निलिमाताई आलात होय, स्वागत आहे तुमचं. अं, माऊली म्हणतात ताई साहेब जय शिवराय. जय शिवराय माऊली दादा. Like done, thank you so much दादा. मोकाशी साहेब नमस्कार. परेश दादा काय म्हणताय, झालं का जेवण? माऊली दादा जेवण झालं का? निलेश दादा जेवण झालं का? निलिमाताई जेवण झालं का सांगा हो. ईश्वरी ताई म्हणतात हाय ताई. <laughs> ईश्वरी ताई हाय, बरं वाटतंय का आता पोट? माऊली जंगले परभणी म्हणतात निळा देता का आम्हाला? का बरं हो दादा? भाग्यश्री इंगळे हाय ताई. Life is getting bore, oh my god. Rahul Bhosale hi. T C S कुठे राहता तुम्ही? मी दादा पुण्याला राहते. अं, निलेश दादा मी हँडल करेल बरं का, तुम्ही अं, हे करू शकता. ज्ञाने ज्ञानदेव कमाडे हाय. ईश्वरी ताई म्हणतात गाणी म्हण ना तुमच्या आवडीचे. नाही ग ईश्वरी ताई, नाही जेवण नाही झाले. तुमचे झाले का? नाही नाही, मला जे जेवण नाही झाले. All is well, all is well. Press the nose and say ओम नमः शिवाय. जो जी नहीं, हम ऐसा वो ओम नमः शिवाय नहीं बोलते, ऐसे ही बोल लेते. ईश्वरी ताई म्हणतात तो थोडंसा ताई बरं वाटते. अच्छा, थोडं बरं वाटतंय. भाग्यश्री इंगळे म्हणतात कोणाचं पोट दुखत आहे ताई? ईश्वरी ताईचं दुखत होतं सकाळी. शुभम जाधव म्हणतात हाय शुभम दादा नमस्कार.
आता तुटले ना आता ते. आता काय करणार तू? काय करणार सांग मला पहिले आता तू. मला पाहिजे, आणून पाहिजे मग दुसरू. मग दुसरं आणून पाहिजे आता. शिशी झालं आता हे. काय करणार आता मी, तूच सांग. शिशी झालं ना पण. शिशी झालं ना हे. अं, भाग्यश्री इंगळे म्हणतात माझं पोट दुखत आहे ताई. ऑल is mail म्हणतात से नम प्लीज. शुभम दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार शुभम दादा. नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. नागसेन को खोडके, how are you? I am fine. आप कैसे हो भैया, नागसेन भैया? और नए हो तो प्लीज़ चॅनल को सबस्क्राईब कर दीजिए. ईश्वरी ताई म्हणतात माझ्या मोबाईलची बॅटरी सं लो आहे आणि लाईट पण गेली आहे. गुरुवारचा लाईट जाती. हो, गुरुवारी पुण्यामध्ये लई प्रॉब्लेम असते लाईटचा. आज तर आमच्याकडे एवढी सकाळी सकाळी अशी घटना घडली ना की सकाळी सकाळी लाईट गेली. हां, साडेसात वाजले होते, लाईट गेली आणि एक बाई लिफ्टमध्ये अटकली राव. कसं तरी काढलं तिला, माहीत आहे का? अं, चला कमेंट करा पटापट आणि लाईक पण करा व्हिडिओला. ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं अजून पण त्यांनी सबस्क्राईब करा. आ घे की हे, हे घे. नो जुजू कर मग, जुजू कर. डोळे लाव दे. हा ठेवून दे. Thank you, thank you mamma, thank you. आणि जुजू जुजू. शुभम दादा म्हणतात phone number like done, welcome Shubham दादा. भाग्यश्री इंगळे म्हणतात कशामुळे पोट दुखते ताई? रात्री काही खाल्लं असेल ताई त्यांनी. अं, भाग्यश्री ताई म्हणतात अनिल इंगळे म्हणतात हाय. ईश्वरी ताई म्हणतात कस कसे कळले मग तिला? अरे लाईट गेली ना, अटकली ती लिफ्टमध्ये आणि अटकली तर मग खूप दार खटखटत होती, खूप दार खटखटत होती. मग सगळे धावून आलेत आणि बापरे कसं तरी काढलं मग तिला. चेअर टाकली, चेअर जाण्यापुरती जागा स्पेस होती म्हणून बरं झालं, नाहीतर लाईट पण खूप वेळाने आली माहिती आहे का, अर्धा तासानंतर लाईट आली आणि इन्व्हर्टर पण नव्हतं सुरू. चलो भाई लोग लाईव्ह करो, लाईक करो प्लीज. ईश्वरी ताई म्हणतात नाही माहिती. भाग्यश्री ताई. अनिल दादा म्हणतात आंबे घ्या. शिवरा जयराज दादा म्हणतात हॅलो. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. शिवम दादा म्हणतात अडीच वाजले का बा? नाही ना बा, आज अशीच आली बा. जसा वेळ भेटन तशी येतो ना बा मी. मारुती जाधव म्हणतात नमस्कार.
निलेश दादा, काय म्हटलं मी? मी बघते बाकीच्यांना. कोणाचं पोट दुखतंय, कोणाचं नाही रे. आमच्याकडे तर पाऊन झाले. हो, आमच्याकडे पण तेवढेच झाले. बाकी काय मग? बाकी काही नाही ईश्वरी ताई, जेवण झालं की नाही? गौरिया जायसवाल, गौरी जायसवाल, आप दीदी आप कहाँ से हो? जी दीदी, हम महाराष्ट्र पुणे से हैं, आप कहाँ से हो? नए हो तो प्लीज़ हमारे चॅनल को सबस्क्राईब ज़रूर कीजिएगा. वन फिफ्टी एट लोक आहेत, दरिद्री येऊ शकतील बरं का. हो हो हो, मी सांभाळते की. बघ आता रोशन दादा पण आलेला आहे, शिवम दादा पण आहे आणि मी तर आहेच आहे. हां, सो don't take tension Nilesh दादा. ब्रह्मांड नायक परब्रह्म सच्चिदानंद. <laughs> सो नमस्कार दादा, लाईक केलं, thank you so much. Bhagyashree त्यांच्यात मला पण पोचाचा सांगा. रोशन दादा, दिदू इन्स्टाला फॉलो केलं तुला, मॅसेज पण केला. Okay okay okay. Bhagyashree ताई म्हणतात हाय दीदी, हॅलो दीदी. भाग्यश्री दीदी, नक्कीच अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर आतापर्यंत माझ्या तर नक्कीच करा. प्रवीण सावंत म्हणतात हाय. गौरी जयस्वाल म्हणतात हम दरभंगा जिला से हूँ दीदी. जी दीदी, आपका भी चॅनल है क्या? शंकर राजे लाईक करू का? करा की शंकर राजे. विचारता होय, सबस्क्राईब नाही करणार? जान्हवी ताई म्हणतात खुशखबर सांगितली का? नाही सांगितली. ऐकली असेल की. खुशखबर हीच आहे की माझं चॅनल मोनो झालेला आहे आणि यामध्ये तुमच्या सर्वांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. तुम्ही मला ईश्वरी ताई, मला ईश्वरी फक्त म्हणा, कारण मी सा सेवन्थमध्ये आहे आहे. ओ my God, ईश्वरी सेवन्थलाच आहेस होय? ओके. ताई आज काळ काल तर तो भेटून नाही राहिला, असे वाटत आहे की त्याला माहीत झालं बहुतेक. हो, त्याला माहीत झालंय दादा, त्याला माहीत झालंय ॲक्च्युली. कारण जेव्हाही तो येतो ना, मला आहट होते की तो आलाय आणि मी जसं नाव दिसलं ना तसं माझं एकच गाणं सुरू होते, गुमनाम है कोई, आणि लगेच पडतो. सो एवढंच काफी आहे माझ्यासाठी, माझा दरारा. ताई दनी हाय काकू. गौरी दीदी म्हणतात दीदी हमें भी सपोर्ट करे. जी दीदी, ज़रूर करें, कमेंट कर दीजिएगा. काय काकू करताय तुम्ही? काकू काय करताय तुम्ही? काही नाही दादा. रोशन दादा म्हणतात ईश्वरी स्कूल कधीपासून सुरू स्टार्ट होणार आहे? आता तर सुट्ट्या लागल्या रे भाऊ, आठवण नको करू देऊ रे, जरा सुट्ट्या एन्जॉय करू दे.
राज प्रिन्स, केसानी गळा काप ना माझा. कायले एवढं पाप घेऊ आहे मी? आज उपवास आहे मला, असं नाही पाप घेत मी. मुंजाजी काळे, आणि एवढीच खुशी असेल तर एखादी गर्लफ्रेंड पटव. मुंजाजी काळे म्हणतात, झालं का तुमचं दुपारचं जेवण? मुंजाजी दादा, आज उपवास आहे थोडा. उमेश, हाय उमेश दादा. गौरी दादा ताई म्हणतात, Gudiya Jaiswal zero one. Okay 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 okay. ही खुशखबर ऐकली, फक्त पार्टी बाकी आहे. हां हां हां, तेच ज्यांनी नाही ऐकले अजूनपर्यंत त्यांच्यासाठी आहे, कारण सगळे जे खूप जास्त जवळचे आहेत त्यांना तर झालं सांगून. सॉरी, सिक्सला सेवन चुकून झालं. आता सेवन्थला जाशील ना मग, की गेलीस? Only five number, so please लवकर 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 लाईक ठोका सर्वांनी. चलो सभी ने ठोको लाईक, करो सबस्क्राईब. नक्कीच पटापट लाईक ठोकत जावा आल्याबरोबर, कारण मग राहून जातं. सोमनाथ दादा हाय. जी दीदी, बहुत ज़रूर सपोर्ट करेंगे गौरी दीदी. ईश्वरी ताई म्हणतात पंधरा जूनपासून. अगं बाई, जवळच आहे मग तर. शिवम दादा म्हणतात, गुमनाम असे नाही, बदनाम है कोई असे म्हणायचे ताई. गुमनाम म्हटल्याबरोबर त्याला समजते बरं का दादा, आणि बदनाम व्हायच्या आधी पडतो मग तो. स्वप्नील कदम, ताई जेवण झालं का? हो स्वप्नील दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं की नाही? ज्यांनी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. भाग्यश्री ताई म्हणतात हाय दीदी. भाग्यश्री ताई नमस्कार, तुम्ही पण नवीन दिसतायत, अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच करा बरं का. दिनेश भिल्ला, तू काय करना मन रही दीदी. ईश्वरी स्कूलची तयारी.